नमस्कार, mahamtbमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर साक्षात व्हिडिओग्राफर आहेत. आज आपल्याला एका अगदी महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करायची आहे, जी इंडो पॅसिफिक म्हणजे हिंदी महासागर आणि पॅसिफिक महासागर या भागातल्या सागरी संरक्षणाबद्दल संबंधित आहे. या भागामध्ये जे वेगळ्या वेगळ्या नौदलांचे संचार चालतात त्याच्यामध्ये चीनचा तर मोठाच सहभाग होता, नंतर अमेरिकेचं नौदल तिथे असतं, ब्रिटनचं पूर्वी असायचं, UKचं, पण हल्ली काही फार असतं असं नाही. रशियन नौदलाने पण तिथनं फारसा आता ठेवलेलं नाही, काढता पाय घातलेला आहे. पण आता भारतीय नौदलाचा प्रभाव खूप वाढत चाललेला आहे. हा भाग म्हणजे साधारणपणे भारताच्या पूर्व बाजूला संबंध जो बंगालचा उपसागर आहे, पुन्हा हिंदी महासागर आहे, तो भाग धरला जातो. आणि त्याच्या पुढे इंडोनेशिया आहे, japan आहे, आणि त्याच्या उत्तरेला japan च्या शेजारी, japan च्या पश्चिमेला दक्षिण चीन समुद्र ज्याला म्हणतात साऊथ china सी, तो भाग येतो. आणि चीनने असं सांगितलेलं आहे की साऊथ china सीमध्ये china शब्द असल्यामुळे तो भाग म्हणजे त्यांचं स्वतःचं सरोवरच आहे, तिथे कोणीही दादागिरी करायची नाही, फक्त चीनचीच दादागिरी असेल. आणि या दादागिरीचा परिणाम तिथे राहणारी बाकीची जी राष्ट्र आहेत, व्हिएतनाम असो, फिलिपिन्स असो, मलेशिया असो, इंडोनेशिया असो, japan स्वतः आणि मुख्य म्हणजे तैवान, यांना त्याचा धोका सतत जाणवत असतो. आणि अर्थात australia पर्यंत त्या धोक्याची व्याप्ती पोचलेली असते. उद्या जर चीननी तैवानवर आक्रमण करून तैवान कब्जा घेतला तर सर्व जगातली जी इंटिग्रेटेड सर्किट इंडस्ट्री आहे, म्हणजे चिप्स बनवतात, IC chips, ती इंडस्ट्री चीनच्या हातात जाईल आणि सगळ्या जगाच्या आर्थिक आणि तांत्रिक तंत्रज्ञान विषयक नाड्या चीनच्या हातात येतील. हा एक फार मोठा धोका आंतरराष्ट्रीय राजकारणात आहे. आणि त्या धोक्यालाच प्रतिकार कोण करू शकतो, तर आतापर्यंत अमेरिका आणि तिचं नौदल हे प्रतिकार करण्याकरता कटिबद्ध होतं. त्यांची तैवानशी त्याप्रमाणे संरक्षण करारही झालेले आहेत. त्यांचे तैवानच्या नौदलाबरोबर ती संयुक्त तिथे अभ्याससुद्धा होत असतात, ज्याला चीन नेहमीच नावं ठेवत असतो, आरडाओरडा करत असतो, हे आपल्याला माहिती आहे. परंतु इथपर्यंतच न थांबता अमेरिकेने सप्टेंबर 2021 साली एक घोषणा केली. AUKUS नावाची एक त्यांनी संघटना बांधली. AUKUS म्हणजे ए म्हणजे australia, UK म्हणजे ब्रिटन आणि US म्हणजे अमेरिका. या तीन देशांनी असं ठरवलं की आम्ही संयुक्तपणे ही संघटना बांधलेली आहे. ही त्रिपक्षीय संरक्षण भागीदारी संघटना, ट्रायलेटरल defence पार्टनरशिप असं त्याचं नाव आहे. आणि यांचं काम काय आहे, ते या सबंध भूभागामध्ये जो मी आत्ता आपल्याला सांगितला इंडो पॅसिफिक, त्या भूभागामध्ये चीनच्या वर्चस्वाला शह द्यायचा.
आणि त्याकरता त्यांनी काय काय केलं तर तीन गोष्टी केल्या. पहिली गोष्ट म्हणजे ही संघटना तयार केली. त्या संघटनेचं महत्त्वाचं काम त्यांनी जे केलं पहिलं ते म्हणजे australia ची जी नौदल क्षमता आहे ती वाढवायचं ठरवलं. australia कडे आधी australia नी करार केला होता फ्रान्सशी की डिझेल इलेक्ट्रिक सबमरीन बांधायच्या, फ्रान्स त्यांना ते करून देणार होतं. तो करार अमेरिकेने मोडायला लावला. फ्रान्स त्यांना न्यूक्लिअर सबमरीनसुद्धा द्यायला तयार होतं, तेही अमेरिकेने मोडायला लावलं. आणि अमेरिकेने सांगितलं की आम्ही आणि ब्रिटन मिळून तुम्हाला न्यूक्लिअर सबमरीन म्हणजे आण्विक पाणबुड्या देऊ. फ्रान्स याला खूप नाराज झाला की हा काय प्रकार चालला आहे, ठरलेला करार तुम्ही मोडता वगैरे. परंतु आता परिस्थिती अशी आहे की हा जो पहिला स्तंभ आहे की australia ला आण्विक पाणबुड्या द्यायच्या, त्याची कार्यवाही आता सुरू झाली आहे. अमेरिकेची व्हर्जिनिया क्लास म्हणून जी आण्विक पाणबुडी आहे तशा 3 पाणबुड्या 2030पर्यंत australia ला मिळतील. आणि नुसत्या पाणबुड्या मिळतील असं नाही, आण्विक पाणबुड्या बांधण्याचं तंत्रज्ञानसुद्धा australia त हस्तांतरित केलं जाईल आणि 2040पर्यंत या पाणबुड्यांची संख्या दुप्पट किंवा तिप्पटसुद्धा होऊ शकते. असा साधारण सध्या मसुदा ठरलेला आहे. म्हणजे आत्ता काय, आत्ता काही नाही, आत्ता जॉईंट नेव्हल एक्सरसाइजेस आहेत, पण आत्ता अमेरिकेचं जे संरक्षण क्षेत्र आहे, अमेरिकन नौदलाचं संरक्षण क्षेत्र, ते australia ला या करारामुळे मिळालेलं आहे. अर्थात या कराराविरुद्ध चीननी बरीच आदळआपट केली, तरीसुद्धा हा करार पुढे रेटलेलाच आहे, कारण अमेरिकेलाही चीनच्या धोक्याची जाणीव झालेली आहे. चीनने आपल्याला आठवत असेल स्वतःचं एक विमानवाहू जहाजसुद्धा बांधलेलं आहे. अर्थात त्या विमानवाहू जहाजाची क्षमता आणि त्यातलं तंत्रज्ञान हे फार चांगलं नाही आहे, त्यामुळे त्या विमानवाहू जहाजाची भीती सहसा कोणालाच वाटत नाही. परंतु चीननी त्यांच्या पाणबुड्यांची संख्या मात्र प्रचंड वाढवलेली आहे, ज्याच्या जोरावर ते या भागामध्ये आपली दादागिरी करू शकतात. फिलिपिन्ससमोर तर त्यांनी ते दादागिरी सुरूच केली होती, पण भारत फिलिपिन्सच्या बरोबर ठामपणे उभा राहिला आणि फिलिपिन्सला ब्रह्मोस आपला हायपरसॉनिक मिसाईलसुद्धा आपण दिलेला आहे. आणि मग नुकतंच जयशंकर यांनी जेव्हा फिलिपिन्सचा एक दौरा केला तेव्हा त्यांनी सांगितलं की फिलिपिन्स त्याच्या स्वतःच्या भूभागाचं आणि स्वतःचा जो सागरी क्षेत्र आहे स्वतःच्या मालकीचं, त्याचं संरक्षण करण्याकरता जी पण पावलं उचलेल त्याला भारताचं पूर्णपणे समर्थन असेल. आणि ब्रह्मोस दिल्यामुळे नुसतं समर्थन शाब्दिक नाही आहे, हे खरंखुरं समर्थन आहे. तशीच ब्रह्मोस व्हिएतनामला देण्याबद्दल सुद्धा वाटाघाटी चालू आहे. चीननी याच्यावरही खूप आदळआपट केली की भारत आणि अमेरिका आणि हे सगळे AUKUSचे मेंबर हे सगळे मिळून या भूभागामध्ये प्रचंड प्रकारचे डिस्टर्बन्स तयार करतायत, त्यामुळे इथली शांतता भंग पावेल. चीनला जी अपेक्षित शांतता आहे ती म्हणजे चीननी ओरडायचं आणि बाकी देशांनी शांत राहायचं अशी शांतता आहे. अशी शांतता बाकी देशांना अर्थातच मान्य नाही आहे. आता तर असं झालं आहे की येत्या 7 तारखेला अमेरिकेने ठरवलं, म्हणजे 2 दिवसापूर्वी की त्रिपक्षीय नौदल अभ्यास फिलिपिन्सच्या समुद्रात सुरू केले. त्रिपक्षीय म्हणजे कोण कोण? तर अमेरिकेचं नौदल, फिलिपिन्सचं नौदल आणि japan चं नौदल, या तिघांनी मिळून तो त्रिपक्षीय नौदलाचे अभ्यास सुरू केलेले आहेत. आणि हे अभ्यास कशाकरता करतात हे मी तुम्हाला सांगतो की वेगळ्या वेगळ्या देशांच्या नौदलांच्या जहाजांच्या क्षमता वेगळ्या असतात, त्यांच्या कमांडसुद्धा पुष्कळदा वेगळ्या असतात, पुष्कळदा ते त्यांच्या भाषेत त्यांच्या कमांड्स असतात. त्यांनी सुसूत्रपणे जर हल्ला झाला तर त्या हल्ल्याला कसं तोंड द्यायचं याची सुसूत्रपणे मांडणी जर केली नाही तर ते तोंड देणं अवघड होतं. वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या लढाईच्या पद्धती असतात, त्या पद्धतींचं जर समायोजन केलं नाही आणि ज्याला इंग्लिशमध्ये कॉर्डिनेशन म्हणतात आणि ज्याला आपण मराठीमध्ये सूत्रसंचालन म्हणू, तर योग्य सूत्रसंचालन केलं नाही तर ते लढाईमध्ये फारसं उपयुक्त ठरत नाही. याचा अगदी वाईट अनुभव मराठी फौजांना पानिपतकाळी आला होता. पानिपतकाळी तोफखान्याची लढाई करायला जेव्हा हातघाईची लढाई करायला आपलं सैन्य गेलं, इब्राहिम खान गार्दी यांचा तोफखाना होता, तेव्हा आपल्या घोडदळाला तोफखान्याच्या लढाईची सवय नसल्यामुळे त्या तोफांच्या माऱ्याच्या समोर आपलंच सैन्य घाईघाईने पुढे आलं आणि तोफखाना थंड पडला आणि त्यामुळे आपण पानिपतची ती लढाई हारलो. हे मी अशाकरता सांगितलं की वेगळ्या वेगळ्या देशांची वेगळे वेगळे सैनिक जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्यांचं एकमेकांशी मनोमिलन, आज्ञापालन, व्यूहरचना या सगळ्यात एकत्व येणं आवश्यक असतं आणि त्याचा सराव व्हायला लागतो. तो सराव फिलिपिन्सच्या समुद्रात या तिघांनी केलेला आहे. आता अशी एक नवीन हे निघालेली आहे की मगाशी तुम्हाला AUKUS सांगितलं, त्याचा दुसरा स्तंभ जो आहे AUKUS आणखीन कसा मजबूत करायचा, तर सायबर वॉरफेअर, नंतर इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर, या सगळ्या ॲडव्हान्स वॉरफेअरच्या करतासुद्धा आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स सर्वात महत्त्वाचं, या सगळ्यांच्या करता एक प्रकारचं टेक्निकल डेव्हलपमेंट आणि कॉर्डिनेशन. पुन्हा मगाशी सांगितलं तेच की वेगळ्या वेगळ्या देशांनी आपलं आपलं तांत्रिक डेव्हलपमेंट जरी केली तरी ती एकत्र यायला लागते आणि त्याचा इफेक्टिव्ह व्यूहरचनात्मक म्हणजे स्ट्रॅटेजिक वापर करता येणं आवश्यक असतं. तर ह्याकरता असं ठरलं की japan लासुद्धा ह्याच्यात आमंत्रित करावं, कारण japan मध्ये आपल्याला माहिती आहे इलेक्ट्रॉनिक तंत्रज्ञान खूप परिपूर्ण अवस्थेला पोचलेलं आहे आणि ह्या क्षेत्रांमध्ये सायबर सिक्युरिटी, इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर आणि हे जे आर्टिफिशियल इंटेलिजन्स याच्यातसुद्धा japan ने बरीच प्रगती केलेली आहे, तेव्हा यालासुद्धा आपल्यात घ्यावं असा विचार आता निघालेला आहे. japan चे जे पंतप्रधान आहेत किशिदा फुमिओ हे आता अमेरिकेला जाणार आहेत, त्यांचं बायडन स्वागत करणार आहे, त्यावेळेला ह्याच्यावरती शिक्कामोर्तब होईल आणि japan ला या क्वाड नाही AUKUSमध्ये घ्यायचं की नाही याच्याबद्दलची चर्चा होईल. सध्या तरी विचार असा आहे की japan ला AUKUSमध्ये फॉर्मली घ्यायचं नाही, परंतु या बाबतीत तांत्रिक सहकार्याकरता japan ला आमंत्रित करायचं.
एक असाही मतप्रवाह आहे की आता जर बघितलं तर सायबर सिक्युरिटी, आर्टिफिशियल इंटेलिजन्स या दोन्हीमध्ये आणि इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर अर्थात भारतसुद्धा अतिशय प्रगत अवस्थेला पोहोचलेला आहे. कालच बातमी आली होती की भारताचं आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं जे सध्या डेव्हलपमेंट चालली आहे, ट्रेनिंग, डेव्हलपमेंट आणि रिसर्च, तो चीनच्याही पुढे गेलेला आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने भारत हे डेव्हलपमेंट करत आहे. तर भारताला सुद्धा ह्याच्यात आमंत्रित करावं असा विचार सध्या या तीन देशांमध्ये चालू आहे. म्हणून प्रत्यक्षात असं होईल का कोणी सांगावं, पण परिस्थिती आता अशी आहे की भारताची स्थिती इतकी मजबूत आहे की भारताला कोणाच्या आमंत्रणाची गरज नाही. उद्या जर काही तिथे भानगडी झाल्या तर भारताचं नौदल हे समर्थ आहे, त्या भागात भारत आपलं नौदल पाठवू शकेल. आणि नुसता तोच भाग असा नाही, अरबी उपसागर आणि हिंद महासागराचा मालदीव्ज आणि डिएगो गार्शिया आणि ह्या सगळ्या भागात आफ्रिकेच्या किनाऱ्यापर्यंत हिंद महासागर पसरलेला आहे. या सगळ्या ठिकाणी भारताचा संचार अप्रतिम होऊ शकतो. आपल्याला मागे सांगितलं होतं, मॉरिशसच्या जवळ आगालेगा नावाचा एक विमानतळ भारताने डेव्हलप केलेला आहे, तिथे भारताची लढाऊ विमानं उतरू शकतात. सेचेल्सचं एक बेट भारताने भाड्याने घेतलेलं आहे, तिथे भारताचा नाविक तळ उभारला जातोय. मिनिकॉय बेटामध्ये भारत आपला नाविक तळ उभारतोय, लक्षद्वीपमध्ये आपला नाविक तळ उभारतोय. सगळ्या बाजूनी नाकेबंदी भारताने अतिशय उत्तम रीतीने केलेली आहे. तेव्हा हा समर्थ भारत आपल्या ऑकसच्या बाजूने असावा ही साहजिकच या तिन्ही देशांची इच्छा आहे. आणि असं जरी आत्ता लगेच घडलं नाही तरी यांनी जे आणखीन एक जो करार केला आहे क्वाड नावाचा, ज्याच्यात japan, अमेरिका, australia आहे, त्याच्यात भारत सम्मिलित ऑलरेडीच आहे. त्यामुळे भारत या सगळ्या व्यूहरचनेचा एक महत्त्वाचा भागीदार आहे. याचा अर्थ आपल्यापर्यंत आणायचा आहे की भारताचं नौदल, भारताची सेना, भारताचं विमानदल हे आता समर्थ स्थितीला पोचलेलं आहे. आणि दक्षिण पूर्व आशियामध्ये काहीही भानगडी झाल्या, काहीही लढाई झाली, काहीही उपद्रव झाले तरी त्याला समर्थपणे तोंड द्यायला भारताचं सहकार्य अतिशय महत्त्वाचं ठरत चाललेलं आहे. भारताच्या वाढत्या प्रभावाचा हा एक दाखला आहे. ही गोष्ट आपल्यापर्यंत पोचवायची होती आणि हे सगळं शक्य झालं कारण 2014च्या नंतर अत्यंत वेगाने पंतप्रधान narendra modi ंचं सरकार, अजित डोवल यांची नीती, एस जयशंकर यांची परराष्ट्र नीती आणि राजनाथ सिंग यांचं संरक्षण मंत्रालय या सगळ्यांनी अतिशय त्वरेने आपल्या संरक्षण क्षमता विकसित केलेल्या आहेत. त्याचा हा दृश्य परिणाम आहे की भारताला डावलून या क्षेत्रात कुठलीही सामरिक हालचाल होऊ शकत नाही. हा एक भारताच्या सशक्ततेचा, सामर्थ्याचा पुरावा आहे. हा आपल्यापुढे मांडायचा होता म्हणून हा व्हिडिओ केला. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जर दाबलं नसलं तर ते दाबून ठेवा, म्हणजे आमचे व्हिडिओ आले की तत्क्षणी त्याची बातमी आपल्यापर्यंत पोहोचेल. आणि हो, आपल्या कमेंट्ससुद्धा येऊ देत, त्या कमेंट्स आणि सूचनांचा आम्ही आदर करतो आणि त्यातल्या काही कमेंट्स वाचून दाखवण्याची आपली जी प्रथा आहे त्याप्रमाणे 2-3 कमेंट्स मला वाचून दाखवायचे आहेत.
विशाल कोठेकर लिहितात, ही comment Al Jazeera banned by Israel या व्हिडिओबद्दल आहे. विशाल कोठेकर लिहितात, डॉक्टर मनमोहन सिंग आणि राहुल गांधी यांनी चीनमध्ये जाऊन कोणता करार केलेला आहे, तो अजून भारतामध्ये गुप्त ठेवलेला आहे, याच्यावर काहीतरी माहिती द्या. नुकतंच एस जयशंकर यांना या विषयावरती अर्णब गोस्वामींनी प्रश्न विचारला होता आणि एस जयशंकर यांनी सांगितलं की अशा प्रकारचा कुठलाही करार हा देशविघातकच आहे, त्याची बातमी भारत सरकार घेतच आहे आणि योग्य वेळेला या गोष्टी उघड केल्या जातील. परंतु काँग्रेस आणि त्यातही राहुल गांधी आणि त्यांचं सगळी पिलावळ म्हणजे राहुल, सोनिया, त्यांची मातोश्री सोनिया, त्यांच्या भगिनी प्रियंका, त्यांचे नवरे श्रीमान वड्रा, या सगळ्यांनी मिळून हा करार शी जिनपिंग बरोबर केलेला होता. या करारामध्ये भारताच्या विरुद्ध काय काय गोष्टी त्यांनी त्याच्यात म्हटल्या आहेत हे त्यांनी कधीही जाहीर केलं नाही. एका राजकीय पक्षाने, भारतातल्या एका मोठ्या राजकीय पक्षाने, जो त्यांच्या दुर्दैवाने आणि भारताच्या सुदैवाने आता विरोधी पक्षात बसलेला आहे, त्यांनी चीनच्या कम्युनिस्ट पक्षाशी करार करायचा आणि त्याची कलमं लोकांना सांगायची नाही, ही एक लाज वाटण्यासारखी घटना आहे. काँग्रेसचे लोक कधीही तुमच्याकडे आले आम्हाला मतं द्या तर त्यांना विचारा ही कलमं सांगा मग मतं देऊ, म्हणजे त्यांच्या देशद्रोहाचा पुरावा समोर येईल. भारत सरकार याच्यावरती काम करतच आहे, माझी अशी खात्री आहे योग्य वेळेला ही कलमं उघड केली जातील आणि ह्या कलमात या सगळ्या गांधी कुटुंबांनी, वाड्रा गांधी काय नाव द्याल ते, यांची खरी नावं वेगळीच आहेत, या कुटुंबांनी देश कसा विकला त्याची घटना आपल्यापुढे लवकरच मांडली जाईल याबद्दल मला खात्री आहे. डॉक्टर अरुण जोशी दुसऱ्या एका व्हिडिओबद्दल त्यांनी कमेंट केली आहे की आपण जे म्हटलं होतं की why does Indian government agency RAW compare with Mossad, म्हणजे रॉचं सध्या जे गार्डियन रिपोर्ट आला होता त्या गार्डियनचा उच्चार गार्जियन आहे मला मान्य आहे, पण लोकांना ते स्पेलिंग गार्डियन दिसतं म्हणून मी म्हटलं होतं. डॉक्टर अरुण जोशी लिहितात, नेने साहेब या विषयावर तुमच्याकडून व्हिडिओ अपेक्षितच होता. नमस्कार अरुण सर, त्यामुळे काही नवीन गोष्टी समजल्या. मोसाद आणि रॉ हे नक्कीच सहकार्य करीत असणार हे उघड आहे. अर्थात मित्रदेश एकमेकांना माहिती पुरवतच असतात, कारण इस्रायल हा भारताचा खरा मित्र आहे. भारतातील राष्ट्रविरोधी लोकांचा बंदोबस्त कसा करावा याबद्दल काही विचार आहे असे तुम्हाला वाटते का? आपल्या इथे NIA, IB या एजन्सीज देशांतर्गत जे आपल्याला धोके आहेत त्याच्यावरती काम करत असतात, त्याच्यावरती काम चालूच आहे. आपण परवाच पाहिलं असेल की NIAनी पश्चिम बंगालमध्ये जाऊन जेव्हा तपासणी करायला सुरुवात केली तेव्हा त्यांच्यावरती हल्ला झाला. राष्ट्रद्रोही शक्ती या सगळ्या गोष्टी करणारच आहेत आणि त्याला योग्य प्रत्युत्तर देखील दिलं जाईल. त्यामुळे भारतात घातपात होऊ शकेल त्याच्या विरुद्ध आपली जय्यत तयारी आहे. तेव्हा हे उत्तर माझ्या मते पुरेसं आहे. मयुरेश पोंक्षे लिहितात, उत्तम विश्लेषण, धन्यवाद मयुरेश. चाणक्य अर्थशास्त्रात चाणक्यांचं जे कौटिल्य अर्थशास्त्र आहे त्यात हे व्यवस्थित सांगितलं आहे. असे हेर आणि शत्रू राज्यात महिना महिना उपोषण करणारे सिद्धपुरुष कसे पेरावे हे पण त्यात सांगितलं आहे. इथे महिना महिना उपोषण याचा अर्थ असा आहे की ते महिनोन महिने तिथे अज्ञातवासात राहू शकतात, समाजात ते असतात पण लोकांना कळत नाही. असेच काही हेर आपल्या शत्रुराष्ट्रात असतीलच. पूर्वी जर आपल्याला म्हणजे मुद्दाम सांगायचं की अत्यंत नालायक पंतप्रधान आपल्याला जे भेटले होते त्यांच्यात एक वरचा दर्जा, नालायकपणातला खालचा दर्जा अर्थात I K Gujral यांचा होता. आणि I K Gujral यांनी भारताने जे असे हेर पाकिस्तानात आणि इराणमध्ये पेरले होते ते हेर खातं संबंध बंद करायला लावलं होतं. हा इतिहास आहे. या नीच माणसांना आपण निवडून दिलं होतं आणि त्या नीच माणसांना आपण पंतप्रधानपदी बसवलं होतं. ही आपल्या सगळ्या मतदारांना सुद्धा अत्यंत शर्मेची गोष्ट आहे. पुन्हा असं कधी होता कामा नये. आपले तेव्हाचे उपराष्ट्रपती हमीद अन्सारी हे सुद्धा रॉ विरुद्ध इराणला मदत करत होते असे पुरावे पुढे समोर आले होते. तेव्हा आपण नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे की कशा प्रकारची नीच माणसं आपण अनावधानाने निवडून दिली होती आणि आता अर्थात त्यांची संधी संपलेली आहे. त्यांना आपल्या कर्माची फळं लवकरच भोगायला लागतील. गुजराल तर वरच गेलेले आहेत, त्यांची फळं ते नरकात वेगळी भोगत असतील. असो. प्रहरी UT यांनी thanks button दाबून आम्हाला धन्यवाद म्हटलं आहे, त्यांचे विशेष आभार, कारण ते thanks button दाबून ते आर्थिक मदत आमच्या चॅनलला पुरवतात. त्याबद्दल प्रहरीजी मी आपले मुद्दाम आभार मानतो, धन्यवाद. आणि इतरही प्रेक्षकांनी असं करावं याकरता मी त्यांना आवाहन करतो. पिंक मून यांनी फार चांगलं म्हटलेलं आहे की असं म्हणतात की मोदीजींना या बातमीची कुणकुण लागली असावी, गार्जियन बातमीची, म्हणूनच की काय त्यांनी काल परवा बिहारमध्ये भाषण करताना घर में घुस के मारा है असे विधान केले. अर्थात ते सर्जिकल स्ट्राईकबद्दल पूर्वीही केलेली आहे, पण मी ही बातमी ऐकून आनंदाच्या उकळ्या फुटल्या हे मात्र नक्की. सगळ्या प्रत्येक देशभक्त भारतीयाचा ऊर या बातमीनंतर अभिमानाने भरूनच आला आहे, याबद्दल आमची खात्री आहे. तेव्हा पुन्हा एकदा हा व्हिडिओ बघण्याबद्दल आपल्या सर्वांना धन्यवाद आणि नमस्कार. आणि आपल्याला नवीन भारतीय शुभवर्षाच्या, नवीन हिंदू शुभवर्षाच्या, नवीन वर्षाच्या शुभेच्छा देऊन मी हा व्हिडिओ संपवतो. धन्यवाद.